तर नमस्कार प्रेक्षकांनो, इकडे सायली जी आहे ती आणि आता ती खूपच रडत असते. ती म्हणत असते, मधुभाऊ तुम्ही माझं एकदा तरी ऐकून घ्या. परंतु मधुभाऊ जे आहेत ते सायलीचं ऐकण्यास तयार नसतात, कारण की त्यांना सायलीचा प्रचंड राग आलेला असतो. त्यांना असं वाटत असतं की सायलीने माझी फसवणूक केली आहे. तर सायली खूप त्यांना समजून सांगायचा प्रयत्न करत असते, परंतु मधुभाऊ जे आहेत ते ऐकायला तयार नसतात. आता सायली जी आहे ती खूप प्रयत्न करते. आता ती त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतानाच आता तिचा फोन वाजतो. आता फोन जो आहे तो अर्जुनचा असतो. आता फोन अर्जुनचा असतो हे मधुभाऊंना कळल्यानंतर ते सायलीचा हात धरतात आणि म्हणतात की फोन उचलायचा नाही. आता सायली तरी म्हणते, मधुभाऊ मला एकदा बोलतात, ते त्यांची काळजी करत असतील ते. तर मधुभाऊ म्हणतात की तुला माझी शपथ आहे, जर तू त्यांना तोंड जरी तुझं दाखवलं आणि जर त्यांचा फोन उचलला तर. आता सायलीला खूप पस्तावा करत असते ती, कारण की तिला खूप वाईट वाटत असतो. तिला एकीकडे अर्जुनची काळजी वाटत असते तर एकीकडे मधुभाऊ आता मध्ये आलेले असतात दोघांच्या. परंतु आता मधुभाऊ जे आहे ते खूप वाईट वागत आहे सायलीसोबत. त्यांना माहीत आहे की सायलीने हे सगळं त्यांच्यासाठी केलं तरी देखील. त्यामुळे आता कल्पना, पूर्णाजी, मधुभाऊ हे सगळेजण सायलीसोबत खूप वाईट वागताय. परंतु प्रतिमा जी आहे ती एकटी सायली अर्जुनला एकत्र करण्याचा प्रयत्न करताना आता आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आत्ता आवडते का, की असं वाटतंय की खूप कारस्थान चालले, ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.